आणि यानंतरची एक वेगळी बातमी आहे. आपली कामं वेळेत पूर्ण व्हावी म्हणून घड्याळ थोडंसं पुढे ठेवणारे लोक तुम्ही पाहिलेले असतील, मात्र ही घड्याळ कधी उलटी केलेली तुम्ही बघितल्यात? Aurangabad मध्ये असे काही नागरिक आहेत जे आपली घड्याळ उलटी घालतात, मात्र त्यासाठी नक्कीच काहीतरी कारण असलं पाहिजे. आपण पाहूया.
वेगवेगळे हात आणि वेगवेगळ्या कंपन्यांची घड्याळं, पण समान गोष्ट म्हणजे घड्याळ घालण्याची पद्धत. Aurangabad च्या या चार मित्रांच्या हाताकडे निरखून पाहिलं तर तुम्ही देखील थोडंसं चक्रावून जाल, कारण हे चौघेही हातात उलटं घड्याळ घालतात. किशनचंद तनवाणी भाजपचे शहराध्यक्ष आहेत. श्रीराम हजारेंचं गुलमंडी बाजारात होजरीचं दुकान आहे, तर दीपक पटेल यांचं जनरल स्टोअर, रवी बलदावा हे टेलरिंग मटेरियलचा व्यवसाय करतात. मात्र संपूर्ण Aurangabad त्यांना ओळखतं ते त्यांच्या घड्याळ घालण्याच्या अनोख्या पद्धतीमुळं.
लहानपणापासूनच सवय एक झालेली आहे की उलटी घड्याळ घालायची. वयाच्या तेरा चौदा वर्षापासून दुकानात बसत होतो, शाळेत जात होतो, तेव्हापासून आमचे मित्र असतील, मी असेल, मग याच्यात वल्लभ शेठ असतील, श्रीराम शेठ असतील, दीपक असतील, रवी बलदाव असतील, आम्ही एक चार पाच मित्र लहानपणापासूनच आम्ही बरोबर राहतो. आणि कधी सवय झाली, काय झाली हे आठवत नाही मला. हे बारा तेरा वर्षापासून जेव्हा घडी घालणं सुरुवात केली तर उलटीच घडी घालतो आणि तेव्हापासून आतापर्यंत उलट्याचीच घड्याळ आहे.
हे चौघे घड्याळ उलटं घालत असले तरी त्यांची वेळ मात्र कधी चुकली नाही.
आता किती वाजले?
दोन वाजून पंचवीस मिनटं.
एवढ्या पटकन तुम्ही झाले, मग सवय कशी झाली? अशीच सवय झाली?
सवय अशीच झालेली आहे ना. मी काय म्हणतो की एक घड्याळ एक घड्याळ एक कुठलीही वस्तू बघत असताना एक डोकं समजा करतो. आता तुम्ही तुम्ही बघितलं की तुम्ही घड्याळ बघितलं बघितलं तुम्हाला एकदम ताबडतोब कळतो की दोन मिनटं पंचवीस मिनटं झाले. तशीच माझी सवय उलटी घड्याळ बघायची. तर घड्याळ बघतो की मला कळतो की ते काय वेळ झालेली आहे.
आता उलटं घड्याळ घालून यांचा फायदा काय असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. मात्र हे स्वतःसाठी नाही तर दुसऱ्यांसाठी उलटी घड्याळ घालतात.
घड्याळ जी आहे आपण स्वतः तर बघतोच, त्याचा उपयोग दुसऱ्याला पण झाला पाहिजे. काय, कारण आपण बसताना नेहमी असं बसतो तर ते समोरचा सहज टाईम बघतो, किती वाजले हो असं विचारायला गरज पडत नाही. मला ते आवडलं त्यांचं. तेव्हापासून जवळजवळ तीस वर्षापासून मी घड्याळ ही नेहमी उलटी घालतो. काय, आणि त्याचा मला चांगला फायदा झाला आणि लोकही त्याचं कौतुक करतात.
म्हणजे दहा ते बारा लोकांपैकी दोन लोकच फक्त वेळ विचारतात, बाकीचे माझी घड्याळ पाहूनच वेळ समजून घेतात.
मी बऱ्याच वेळापासून ह्या उलट्या घड्याळीचं गणित समजून घेतोय, वेळ समजून घेतोय. मला वेळ काय समजायला तयार नाही आणि हे समजता समजता माझे बारा मात्र वाजलेले मला पाहायला मिळत आहेत. ही सगळी लोक उलटी घड्याळ का बरं घालत असतील हा तुमच्यासारखाच मला प्रश्न पडलाय. कारण आपला वेळ खराब झालाय, खराब चाललाय म्हणून अनेक युक्त्या करणारी आपण पाहिली आहेत. मात्र ही चार मित्र लहानपणीपासूनच उलटी घड्याळ घालतात.
ह्यांना कसं समजतो टाइम कळत नाही, मात्र या उलट्या घड्याळीच्या गणितामुळे यांच्या मैत्रीची पकड मात्र घट्ट झालेली पाहायला मिळते. कॅमेरामन मोहम्मद समीसह कृष्णा केंडे, ABP MAJHA, Aurangabad.